धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 18 मध्ये मतदानाच्या दिवशी मोठा गोंधळ उडाला. मिरची मारुती प्राथमिक विद्या मंदिरातील मतदान केंद्रात असलेल्या खोली क्रमांक 1 मधील ईव्हीएमची तोडफोड झाल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळे मतदान प्रक्रिया तब्बल 1.5 ते 2 तासांसाठी थांबवावी लागली. या प्रकरणी भाजप कार्यकर्त्यांनी शिवीगाळ करत मतदान यंत्राची तोडफोड केल्याचा गंभीर आरोप शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी केला. दोषींवर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली. घटनेनंतर पोलिसांनी निवडणूक विभागानं घटनास्थळी दाखल होत रितसर पंचनामा केला. ईव्हीएम नवीन बसवल्यानंतर मतदान प्रक्रिया पुन्हा सुरू करण्यात आली. मात्र या गोंधळामुळे मतदारांचा मोठा खोळंबा झाला. अनेक मतदार मतदान न करताच माघारी परतल्याचं चित्र पाहायला मिळालं. दरम्यान या घटनेनंतर शिवसेना शिंदे गटाचे आमदार मंजुळा गावित यांनी संबंधित मतदान केंद्राला भेट दिली. त्यांनी प्रशासनाकडे मतदानाची वेळ वाढवून देण्याची मागणी केली. ईव्हीएमची तोडफोड करणाऱ्या भाजप कार्यकर्त्यावर तात्काळ कठोर कारवाई करून ताब्यात घेण्याची मागणी केली. धुळ्यातील मतदान प्रक्रियेवर या घटनेचा मोठा परिणाम झाला. निवडणूक काळातील सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला.
वातावरण जर गढूळ होत असेल तर ही लोकशाही संपलेली आहे, मी यापूर्वी सांगत होतो. म्हणून चांगल्या लोकांचं राजकारणामध्ये काम राहिलेलं नाहीये. या ठिकाणी फक्त दादागिरी करणारे, अमाप पैसा कमवून, बेकायदेशीरपणे पैसा कमवून नागरिकांना दडपशाही खाली आणि पैशाच्या खाली दाबून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करणाऱ्या लोकांचाच फक्त आता निवडणुकीमध्ये आयुष्य राहिलेलं आहे. म्हणून नागरिकांची सेवा करणारे कोणीही या ठिकाणी यापुढे निवडणुका लढवू शकत नाही. आणि ज्या पद्धतीने त्यांनी या ठिकाणी अराजकता माजवलेली, आमची मागणी एवढीच आहे की केंद्रामध्ये जे जे काही सीसीटीव्ही कॅमेरा लागलेले त्या सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज काढायचे. एका आरोपीची त्या ठिकाणी घड्याळ सुद्धा पडलेली आहे झटापटीमध्ये आणि ईव्हीएम मशीन जे फोडलेलं आहे त्याचाही पंचनामा होऊन तातडीने या सर्व आरोपींवर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. आणि नाही तर आमच्यावर 302चा गुन्हा दाखल करा, आम्हाला आतमध्ये जेलमध्ये डांबून द्या, भले डेड बॉडी कोणतीही तुम्ही सापडवून तिच्या मर्डरच्या गुन्हे आम्हाला डांबून दिला तरी चालेल. इतकी अराजकता आता या शासनाच्या याच्यामुळे माजायला लागून गेलेली आहे.
मतदान चालू असताना या ठिकाणी आमचे शिवसेनेचे उमेदवार सतीश महाले हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख देखील आहेत आणि त्यांच्यासमोर या ठिकाणी या त्यांच्यासमोरचे जे उमेदवार आहेत त्यांचे पती आणि त्यांच्यासोबत काही 4-5 लोक होते आणि 4-5 लोकांच्या समोर बरोबरीने सुद्धा अजून काहीतरी 40-50 लोक हे बोळक्याने या ठिकाणी आलेत आणि या ठिकाणी मतदान केंद्रावर जाऊन त्यांनी अतिशय या ठिकाणी धक्काबुक्की केली. महिलांना, महिला उमेदवार देखील उभ्या होत्या, तर महिला उमेदवारांना देखील त्यांनी धक्काबुक्की करून महिलांना तर शिवीगाळ केली आणि काही महिलांचे तर गळ्यातले मंगळसूत्रसुद्धा त्यांनी म्हणजे असं ओरबडलेत आणि काही महिलांचे तर साड्यासुद्धा सुटल्यात. अशा ही भयंकर परिस्थिती या ठिकाणी या प्रभागात झालेली आहे. आणि एवढंच नाही तर मतदान केंद्राची ज्या ठिकाणी रूम नंबर 5 आहे ना, ती रूम नंबर 3 या ठिकाणचे जे मतदान केंद्र होते, तर मशीनसुद्धा या ठिकाणी तोडफोड करून मशीन तोडलं आणि ते बंद पाडलं. आता जवळपास 2 तास होत आले तेव्हापासूनचं हे मशीन बंद पडलेलं आहे आणि या ठिकाणी सर्व मतदान प्रक्रिया ही बंद पडलेली आहे. आणि जाणून बुजून हे सर्व भारतीय जनता पक्षाचे जे समोरचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबतची संपूर्ण टीम या ठिकाणी त्यांनी हा जाणून बुजून आमच्या शिवसेनेचे उमेदवारांना हा त्रास देऊन राहिलेले आहेत आणि मतदान कसं रोखता येईल, थांबवता येईल असा हा प्रकार या ठिकाणी करून राहिलेले आहेत. म्हणून माझी प्रशासनास विनंती आहे की हा मधला जो काळ आहे या काळात जेही मतदान आमचं थांबलेलं आहे ते मतदान त्यांनी पुढील त्यांनी वेळ वाढवून देण्यात यावी आणि शांततेने मतदान करण्यात यावा असं मी सर्व प्रशासनालाही विनंती करते आणि जनतेलाही विनंती करते. आणि प्रशासनाला मी एकच विनंती करते की या ठिकाणी ज्यांनी इथं हल्ला केलेला आहे ते आता देखील ह्याच कॉलनीमध्ये परिसरातील या आजूबाजूलाच ते फिरत आहेत आणि प्रत्येक ठिकाणी अशाच प्रकारचे ते दादागिरी करत आणि गुंडगिरीशाही पद्धती वापरून प्रत्येक महिलांना सुद्धा ते धमकावत फिरून राहिलेले आहेत. प्रशासनास माझी विनंती असेल असं हे जे वातावरण खराब करून राहिलेत, वातावरण दूषित करून राहिले, अशांना ताबडतोब त्यांनी त्यांच्यावर कारवाई करावी अशी मी प्रशासनाला विनंती करते.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.